नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अमेठी आणि रायबरेलीच्या दोन्ही जागांवर गांधी वाड्रा कुटुंब लढणार की नाही लढणार हा या लोकसभेच्या निवडणुकीतला सर्वात हॉट टॉपिक असा होता. सुरुवातीपासून त्याच्यावर चर्चा होती आणि लढणार असतील तर ती घोषणा करण्याचा मुहूर्त नेमका कोणता साधणार हाही चर्चेचा विषय होता. वायनाडमधलं मतदान झाल्यानंतरच rahulgandhi दुसरा सुरक्षित मतदारसंघ शोधतील असं पंतप्रधानांसह सगळ्या विश्लेषकांनी सांगितलं होतं आणि झालंही तसंच. खरं तर भाऊंच्या आवडत्या शब्दात सांगायचं तर भाजपानं टाकलेला हा डाव होता आणि त्याच्यात अडकणं, त्या पेचात अडकणं ही राहुल गांधीची गांधी यांची अपरिहार्यता ठरली आहे. तर आज अर्थातच याच विषयावर मी बोलणार आहे. माझ्या मागे जे पोस्टर आहे त्याच्यावर डरो मत भागो असं लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या विषयाचा अंदाज तुम्हाला कदाचित सुरुवातीला आलाच असेल. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, rahulgandhi यांनी यावेळी अमेठीची निवड न करता रायबरेलीची निवड केली. देशभर प्रचारासाठी जा वेळ मिळावा म्हणून कोणत्याही एका जागेवरनं प्रियंका गांधी यांना उभं करण्यात आलं नाही आहे असं स्पष्टीकरण जयराम रमेश यांनी यांना दिली. खरं तर खोटं आहे ते, पण केवळ rahulgandhi यांनी अमेठीच्या ऐवजी राहुल रायबरेलीची निवड करणं इतकाच सोपा याचा अर्थ नाही. या सगळ्या गोष्टींना अनेक पदर आहे. वायनाडचं मतदान संपल्यावर rahulgandhi यांनी अमेठी रायबरेलीचा निर्णय घेत घेतला आणि rahulgandhi असं करणार याचा प्रचार मात्र भाजपाने खूप आधीपासून सुरू केला होता. म्हणजे निवडणुकीचं राय वायनाडचं मतदान होण्याच्या आधीपासून हे वारंवार सांगितलं जात होतं. म्हणजे तसंही वायनाड यावेळेला राहुल गांधींना काही केकवॉक नाही आहे मागच्या वेळेसारखं. त्यांचे त्यांच्या इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेले दोन्ही डावे पक्ष त्यांच्या विरोधात आहेत आणि राजासारख्या ज्येष्ठ नेत्या त्यांच्या विरोधात उभ्या आहेत आणि त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. भाजपाने पण इथून चांगला उमेदवार यावेळेला दिला आहे, त्यामुळे वायनाड काही राहुल गांधींसाठी सोपं नव्हतं. अशा सगळ्या स्थितीत वायनाडबद्दल rahulgandhi गंभीर नाहीत आणि तुम्ही तिथून त्यांना निवडून दिलं तरी ते उद्या दुसरा मतदारसंघ शोधू शकतात आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडू शकतात, हे वायनाडच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम स्ट्रॅटेजिकली भाजपाने, पंतप्रधानांनी आपल्या प्रचारसभांमधून केलं आणि ते वायनाड त्याचा परिणाम वायनाडच्या तिथे झालाच असेल. तर हा झाला पहिला डाव, पहिला सापळा म्हणता येईल.
दुसरा सापळा होता अमेठी. अमेठीतून उभं राहावं असं आव्हान स्मृती इराणी यांनी वारंवार राहुल गांधी यांना दिलं. शेवटी शेवटी तर तिथले काँग्रेस कार्यकर्तेही खूप डेस्परेट झाले होते की कोण असणार आहे आमच्यासाठी अमेठीतून. आणि काल परवा त्यांनीही आंदोलन केलं की अमेठी कहे पुकार राहुल गांधी बार बार वगैरे अशा घोषणा देत त्यांनी आंदोलन केलं आणि फायनली शेवटच्या दिवशी तरी डिसिजन घेणं भाग होतं. पण आमचा उमेदवार कोण हे त्या कार्यकर्त्यांना बिचाऱ्यांना काही कळलंच नाही. युद्ध कसंही असो मित्रांनो, आपली बाजू भक्कम असो, दुबळी असो, कसं काही असो, जेव्हा सैनिक लढतात ते आपल्या सेनापतीसाठी लढतात, त्याच्या सामर्थ्यावर लढतात. त्यांना हरणारा किंवा जिंकणारा नाही तर लढणारा सेनापती हवा असतो. लढणं हे महत्त्वाचं असतं. पण त्यांना मिळाला पळ काढणारा सेनापती. म्हणजे त्यांच्या उत्साहावर उसना उत्साह का असेना पण त्याच्यावर पाणी टाकणारा सेनापती त्यांना आवडत नाही. आणि इथे तर राहुल गांधींनी रांजण भरून पाणी राजेहो टाकलं, त्या कार्यकर्त्यांमधली ऊर्जाच संपवून टाकली पाण्यात टाकून. अमेठीमधून स्वतः लढणार नाही आहे आणि उमेदवारी कोणाला दिली आहे तर के एल शर्मा. म्हणजे बिचारे जे ज्यांच्यावर हा आरोप होता की त्यांनी नीट काम केलं नाही किंवा, आणि त्यांना तर त्यांना त्यांचं नाव आहे हे तर त्यांना त्या लिस्टमधूनच कळलं. जेव्हा ती लिस्ट जाहीर झाली, नावं जाहीर झाली तेव्हाच त्यांना कळलं. त्यांना तर सांगण्याचं सौजन्य घेतलं नाही, सांगण्याचं सोडा, जेव्हा ते फॉर्म भरायला गेले तेव्हा त्यांच्यासोबत जाण्याचं सौजन्यही राहुल गांधी यांनी घेतलं नाही. प्रियंका गांधी तिथे गेल्या. असे उमेदवार शर्मा म्हणजे अर्थातच त्यांना शंभर टक्के हारण्यासाठीच तिथे उभं केलं आहे. त्यांनी हारणं राहुल गांधींसाठी अत्यंत आवश्यक आहे. राहुल गांधी चांगले नेते आहे, मजबूत नेते आहे हे सिद्ध करायचं असेल तर शर्मा यांना हारावंच लागेल, त्याच्यामुळे ते आहेच. तर अमेठीतला पराभव गांधींनी स्वीकारलाच आहे, आजच स्वीकारलाय. स्वीकारला आहे नाही, त्यांना तो हवा आहे. अमेठीत त्यांना हरायचंच आहे, काँग्रेसने हे ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे. कार्यकर्त्यांसकट शर्मा जर उद्या भाजपात आले तर मला काही आश्चर्य वाटणार नाही. जावयाचा तर काही नंबर लागलाच नाही, पोस्टर बिस्टर लावूनही काही त्यांचं झालं नाही. म्हणजे हा सगळ्या त्या स्ट्रॅटेजीचा झाला दुसरा भाग, दुसरा पेच. आणि याचाच तिसरा भाग म्हणजे रायबरेली, जो पारंपरिक मतदारसंघ गांधींचा आहे असं सांगितलं जातं. रायबरेलीसुद्धा यावेळेला सिच्युएशन इतकी चांगली नाही आहे आणि वेळेवर केला आहे, दुःखी मनाने आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे, मजबुरी म्हणून लढायचं आहे तर लढणार आहे असंच. म्हणजे खरं तर सोनिया गांधींनी जेव्हा आपली परंपरागत ही जागा सोडून राज्यसभेतनं उमेदवारी घेतली तेव्हाच जर त्यांनी हे डिक्लेअर केलं असतं की याच्या पुढे माझा हा वारसा माझा मुलगा सांभाळणार आहे, तुम्ही त्यालाही तेवढं प्रेम द्या. त्यांनी तिथनं पत्र लिहिलं होतं पण त्याच्यात हा काही उल्लेख केला नाही की माझा मुलगा, माझी मुलगी ही पुढची आता विरासत सांभाळणार आहे. तर ते काही त्यांनी केलं नाही. काल त्या आल्या होत्या तिथे, पण स्वतः त्यांनी काही मतदारांना सांगितलं असतं तर त्याचा वेगळा परिणाम झाला असता, पण त्यांनी तसं केलं नाही किंवा कदाचित त्यांना तसं करता आलं नाही, कारण निर्णय पण झाला नव्हता. आणि आता अखेर अखेर राहुल तिथून निवडणूक लढवणार आहे, कारण कोणतेच गांधी मैदानात उतरले नसते तर उत्तर प्रदेशातली उरली सुरली काँग्रेसही संपली असती. आता ती वाचेल असं नाही, पण ती संपली असती. त्यामुळे तिथून उभं राहणं ही त्यांची अपरिहार्यता झाली होती. आता त्यात समजा प्रियंका गांधींना ती जागा दिली असती आणि त्या निवडून आल्या असत्या तर अमेठी युवराजांना राखता आलं नाही, पण राजकुमारी मात्र रायबरेली राखू शकल्या, याचा वेगळा परिणाम झाला असता. लडकी हूं लढ सकती हूं याचा वेगळा परिणाम झाला असता. तिकडे भाव कोणाचे वाढले असते. त्याच्यामुळे हे तर काही सोनिया गांधींनी होऊ दिलं नसतं. ते फक्त म्हणायला ठीक आहे महिला सक्षमीकरण, पण ते प्रियंका गांधी या प्रचारात व्यस्त आहे, सगळे नेते प्रचारात व्यस्त आहे, पण सगळे नेते आपापल्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत. त्याच्यामुळे असं खोटं खोटंच आपल्याला काहीतरी सांगितलं, आपण ऐकून घेऊ काय आपलं आहे. आता चौथा महत्त्वाचा भाग म्हणजे समजा आता rahulgandhi दोन्हीकडे उभे आहे आणि दोन्हीकडून जिंकतील असं आपण गृहीत धरूया, हां, की दोन्हीकडनं, मलाही वाटतं की दोन्हीकडनं जिंकतील, कदाचित छो छोटी मार्जिन असेल पण दोन्हीकडनं ते जिंकतील. त्यानंतर ते कोणत्या जागेचा त्याग करतील? त्याग शब्द त्यांना खूप आवडतो म्हणून मी तो कोणत्या जागेचा राजीनामा देतील असं नाही म्हणत, कोणत्या जागेचा त्याग करतील हा खरा पेच. वायनाड सोडलं तर केरळचे दरवाजे त्यांच्यासाठी कायमचे बंद, कारण की जेव्हा तुम्ही अमेठीमधनं हारत होते तेव्हा तुम्ही आमच्या मतदारसंघाची निवड केली आणि अशा कठीण काळात वायनाडनी त्यांना साथ दिली मागच्या वेळी. आता यावेळी तुम्ही पहिल्यांदा वायनाडची निवड केली आणि त्यानंतर जर तुम्ही तुम्हाला दुसरा सुरक्षित मतदारसंघ मिळाला म्हणून वायनाड सोडत असाल जिंकल्यावरही, तर केरळ तुमच्यासाठी बंद. केरळची जनता, तिथले मुस्लिम बहुल मतदार, त्यांना कळेल की आपल्याला केवळ वापरलं गेलं आणि मग ते पुढच्या वेळेला काही तुम्हाला मतदान करणार नाही. पुढच्या वेळेला कशाला, राज विधानसभेतही ते कळू शकेल. वायनाडला काही काँग्रेस निव काय वायनाड काही काँग्रेसला निवडून देणार नाही. आणि रायबरेली हा आपला पारंपरिक किल्ला सोडून गेले तर पुढच्या वेळेला रायबरेलीतून हार पक्की, कारण इथले मतदार यावेळी तरी निवडून देतील, म्हणजे भलेही उत्साहाने नाही पण निवडून देतील, पण आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी गांधी परिवाराने आपली नाईलाजाने निवड केली हा मेसेज तर त्यांना आत्ताच मिळालेला आहे. आणि त्याच्यातून त्यानंतर जर रायबरेलीची जागा सोडली तर मग खरोखर उत्तर प्रदेशात काँग्रेस कठीण आहे. आणि त्यानंतर जी निराशा रायबरेलीत होईल, जी निराशेचा पाया जो उभा राहील, रिपीट, ज्या प्रकारची निराशा मग लोकांमध्ये येईल, मतदारांमध्ये येईल, त्या निराशे त्या निराशेवर पुढचा पाया, पुढची इमारत कशी बांधायची हे भाजपाला नीट समजतं. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला रायबरेलीची सीट पक्की. याही वेळेला भाजपा फाईट देणार आहे, बसपाची साथ नाही आहे आणि समाजवादी पार्टीचेही आमदार तिथे नाही आहेत, त्याच्यामुळे रायबरेली आत्ताही कठीण आहे. पण प्रियंका गांधींना कदाचित उतरवलं असतं आणि निवडून आणलं असतं तर कदाचित थोडंसं सोपं राहिलं असतं, दोन गांधी गेले असते, त्याच्यात पुन्हा राजघराण्याचा घराणेशाहीचा आरोप लागला असता. पण आता सगळीकडनंच पेच निर्माण झालेला आहे तसं. आणि हे याची अडचण घरातूनही होती, युवराजांच्यावर राजकुमारी जाऊ शकत नाही हे तर खरं आहे. त्याच्यामुळे हा तिसरा पेच आहे. आता या पेचातून सुटण्यासाठी भाजपाने काही यांच्यासमोर मार्ग ठेवलेला नाही आहे आणि काहीच हे नाही आहे. त्यामुळे उत्तर प्रदेश सोडून प्रचारसभा वगैरे घेण्याचं तर काही आश्वासन दिलंच नाही. उत्तर प्रदेश सोडून आता पुण्यात येऊन इकडे तिकडे येऊन जी चिडचिड rahulgandhi करतात आहे, एकेरी नावाने यांना मोदींना बोलतात आहे, जवळजवळ शिवीगाळ वा वाटेल अशी भाषा वापरतात आहे, तर त्यातून सगळ्या त्यांची निराशा आणि फ्रस्ट्रेशन दिसतं आहे. त्याला कोणी काही करू शकत नाही, कारण की मानसिक युद्ध आत्ताच ते हारले आहेत. निकाल काय लागेल काय नाही, पण ज्या क्षणी हा अमेठी आणि रायबरेलीचा गुंता त्यांनी केला त्या क्षणी मानसिक युद्ध ते हारले आहे हा संदेश त्यांनी त्यांच्या वागण्यातनं दिलेला आहे. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. आणि मला माहिती आहे सध्या व्हिडिओची खूप भाऊगर्दी आहे, स सगळ्यांचे व्हिडिओ एक विषयावर येत असतात, राजकारण सध्या हॉट आहे त्याच्यामुळे, पण तरीही तुमचं व्हिडिओ बघणं आमच्यासाठी प्रोत्साहन देणारं असतं, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार.